नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहू की आपण वाढदिवसानिमित्त design कशी बनवायची. विविध प्रकारे आपण याच्यामध्ये बघणारच आहोत. पहिलं बघू की टेम्पलेट बेस्ट कसं करायचं. वाढदिवसावर व्ह्यू ऑलवर क्लिक करा. आपल्याला खूप सारे इथं प्रकारचे design दिसत आहे. तर आपण आपल्याला हव्या त्या design ह्याच्यातनं जी आवडेल ती घेऊ शकता. मला ही आवडली तर मी एक ही design घेतो आहे. एडिटवर क्लिक करतो आहे. या इमेजवर क्लिक करून the blue, हा जो ब्ल्यू बटन आहे इथं, या ब्ल्यू बटनवर मी क्लिक करतो आहे. गॅलरीमध्ये जातो आहे. आपण सुद्धा गॅलरीमध्ये जाऊन आपले जी काही इमेज घ्यायची आहे ती इमेज घेऊन रिमूव्ह बीजी करा. फोन सेव्ह करून फोटो सेव्ह करून घ्या. जेवढं पाहिजे ना दोन्ही बोटांनी तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं फोटो घ्या. त्याच्यानंतर आपण आपला फोटो वगैरे घेऊ शकता अशा पद्धतीने. नावावर क्लिक केलं की आपण पहिलं नाव घेऊ शकता. एक उदाहरण मी एक नाव घेतो पहिलं, हर्षद एखादं नाव घेतो, बोल्ड करतो, फॉन्ट घेतो, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यात मी फॉन्ट घेऊ शकतो. हा फॉन्ट मी घेतला, कलर त्यांना देऊ शकतो. जर मला फॉन्ट बदलायचा आहे सपोज, हा फॉन्ट मला आवडला, मला छोटा मोठा केला, फॉन्ट घेतला मी इथं, ओके केलं. याच्यामध्ये मी आता पुन्हा दुसरा आडनावाचा घेतो, टेस्ट घेतला, पाटील नाव दिलं, फॉन्ट जसा कलर हवा आहे तो कलर घेतला, फॉन्ट मराठीमध्ये गेलो, मराठीतला हा फॉन्ट घेतला, हा आवडला मला. कलर मला बदलायचा आहे, बरोबर नाही दिसत आहे तर मी काय करणार, कलर घेणार, फॉन्ट घेतला, झालं. तर डाउनलोड करू शकतो. स्लोगन काही वरती हवा असेल तर तुम्ही स्टिकरमध्ये जाऊ शकता. स्टिकरमध्ये इथं वाढदिवस म्हणून एक कॅटेगरी आहे, त्या कॅटेगरीमध्ये आपण येऊ शकता. बड्डे विशेष, त्याच्यामध्ये बघा विविध प्रकारचे वरती स्लोगन्स आहे. एखादा आपण स्लोगन घेऊ शकता.
हवा तर आपल्याला कलर देता येतो, त्याच्यामध्ये कलर देऊ शकता आपण, त्याला छोटं करू शकता. असं एखादा कलर वगैरे देऊन आपण डाउनलोडवर क्लिक केलं तर आपले डिझाईन डाउनलोड होऊन जाईल. अशा प्रकारे आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा बनवू शकतो. धन्यवाद.